बघा, एका हौदाची लांबी सात मीटर, रुंदी चार मीटर, खोली दोन पॉईंट सहा मीटर असल्यास तो हौद पूर्ण भरण्यास किती लीटर पाणी लागल असा प्रश्न. लेकरांनो, हौदाचं घनफळ हौदाचं घनफळ काढण्यासाठीचं सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. इथं हौदाची लांबी आहे सात मीटर, रुंदी चार आणि उंची म्हणजेच खोली. ही खोली म्हणजे काय तर उंची. खोलीचा अर्थ असा की उंची. लक्ष द्या, हा गुणाकार सात चौक अठ्ठावीस गुणिला दोन पॉईंट सहा. आता हा गुणाकार बहात्तर पॉईंट आठ आणि हे उत्तर घन मीटरमध्ये का, तर ही लांबी, रुंदी आणि ही खोली म्हणजेच उंची मीटरमध्ये दर्शवलेली आहे. लेकरांनो, त्या हौदात किती लिटर पाणी मावल? एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर होतात. यानुसार बहात्तर पॉईंट आठ घनमीटर म्हणजे किती लिटर? एक हजार गुणिला घ्या, बहात्तर हजार, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा, त्यावर तीन शून्य, एक घर सोडून दशांश चिन्ह आहे, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या, बहात्तर हजार आठशे लिटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.